भाऊ जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
नुकतीच विधानसभेची निवडणूक संपन्न झाली. महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यशील शेरकर यांचा पराभव झाला. नेमकं कुठं बिघडलं?
साहेब, वीस तारखेला मतदान झालं आणि तेवीस तारखेला या ठिकाणी निकाल लागला. जुन्नरमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी सत्यशील दादा यांना उमेदवारी भेटली होती. सत्यशील दादांना साडेसहा साडेसहासष्ट सदुसष्ट हजार मतदान झालं आणि या ठिकाणी जुन्नर तालुक्यामध्ये अपक्ष उमेदवार शरददादा सोनवणे यांची या ठिकाणी जनतेने त्यांना कौल दिला होते, निवडून आले. या माध्यमातून मी दादांना पण शुभेच्छा देतो. आमचं या ठिकाणी जुन्नर तालुक्यामध्ये आमचा जो बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गट आहे त्या गटामधून आम्ही तेराशे एकतीस मताचं लीड हे तुतारीला दिलं आणि लोकसभेला आमचं जवळजवळ पावणे नऊ हजाराचं लीड होतं. परंतु यावेळेस काय झालं, जरा नियोजनाचा अभाव झाला आणि उमेदवार पण अकरा होते. त्याचप्रमाणे जुन्नर तालुक्याच्या इतर भागात जर पाहिलं तर ओतूर सारख्या ठिकाणी पण तुतारीला मा कमी मतदान आहे, डिंगोरमध्ये पण तिकडे कमी मतदान आहे. अशा दोन तीन जिल्हा परिषद गटामध्ये काही आपल्याच कार्यकर्त्यांनी कामं नाही केली किंवा थोडं शिवसैनिकांची नाराजी झाली, जशी आमच्या गटात थोडीफार झाली. अशा पद्धतीने सीटाला थोडं मतदान कमी पडून.
नाराजीची कारणे काय? म्हणजे
आता ही नाराजीची कारण म्हणजे जे स्थानिक राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते होते त्यांनी शिवसैनिकांना विश्वासातच घेतलं नाही.
स्थानिक म्हणजे
ज्या ज्या भागात, समजा आमच्या भागात जे राष्ट्रवादीचं काम करत होते लोक, साहेब आता कसं नाव घेता येणार नाही, इलेक्शन होऊन गेले, निकाल
कोण होतं? तसं नाही, तसं नाही, चर्चा वास्तव झाली पाहिजे. उद्या सुरेश वाणी असेल, तुम्ही माझ चर्चा लोकांपुढे खरं जाणं गरजेचं आहे ना.
बरोबर, तो विषय नाही. कसं होतं आता ह्या विभागात राष्ट्रवादीचं काम कोण करते, तुतारीचं हे सगळं सर्वांना ज्ञात आहे.
शेळके सर,
हो, तर काय नियोजन आलं ते मी आता या भागाचा उपतालुका प्रमुख आहे, मला विश्वासात घ्यायला पाहिजे होतं ना. मला एकही फोन कुणाचा आला नाही किंवा कोणत्याही प्रक्रियेत आम्हाला सहभागी घेतलं नाही, कोणत्या सभेचं नियोजन कसलं कसलं काय, त्याच्यामुळे थोडीफार नाराजी होती. पण आमच्या शिव
शेळके सरांचा एक मिनिट थांबवतो तुम्हाला. शेळके सरांचा कुठं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे? ते पक्षात ते गेलेत का त्या?
त्यांचा पक्ष प्रवेश अजून झालेला नाही.
मग त्यांच्यावर नाराजी कशी?
सगळं नियोजन आमचं महाविकास आघाडीचं तिथूनच चाललं होतं या जिल्हा परिषद.
शेळके सरांकडनं चालू
हो, त्यांचे कार्यकर्ते असतील गटातले आणि ते त्यांच्या मार्फत चाललं होतं. माझा का असा वैयक्तिक त्यांच्यावर कुणा आरोप नाहीये.
नाही, व्यक्तिगत त्यांचे आपले संबंध सगळे चांगले असतात, तर त्यांनी संपर्क कमी ठेवला.
हो हो बरोबर. पण जी सिस्टीम जी सिस्टीम झाली ती मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. मी सकाळी सभेत तेच बोललो, मी आलो आता निघून, तुम्ही सर्व काही माहिती दिलेली, पण तुम्ही आता विचारताय मला.
आता तुम्ही आता मागाशी विषय काढला, तुम्ही नारायणगावला मेळाव्याला आले, मेळाव्यामध्ये तुम्ही भाषण करत होते, माऊली खंडागळेंनी तुम्हाला भाषणामध्ये तुम्ही बोलत असताना काही मुद्द्यांवर रोखलं. नेमकं तुम्ही काय सांगत होता आणि तुम्हाला काय सांगायचं होतं?
माझं म्हणणं हेच होतं की जुन्नर तालुक्यामध्ये ज्यावेळेस उमेदवारी महाविकास आघाडीची डिक्लेअर झाली सत्तावीस का अठ्ठावीस तारखेला, त्यानंतर चार तारखेला पक्षप्रमुखांच्या आदेशानुसार माऊली शेठ खंडागळे यांची माघार झाली आणि त्यानंतर जे शिवसैनिक काही नाराज झाले ते नाराज शिवसैनिक जवळजवळ सुटलेच. म्हणजे आपल्या माशेलीला तिकीट तर नाहीच भेटलं, ठीक आहे, सत्यशील दादांना पण उमेदवारी भेटली, आम्ही सर्वांनी त्यांचं एकजुटीने काम केलं, परंतु जी जाण्याची पद्धत होती ती कुणालाही विश्वासात न घेता डायरेक्ट जे तिकीट त्यांनी जाहीर केलं या ठिकाणी शिवसैनिक जुन्नर तालुक्यातला नाराज झाला आणि त्यातलं काही मतदान नाही म्हणलं तरी हे शरददादा सोनवणे यांना झालं, हे कुणीही मान्य अमान्य करू शकत नाही असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं.
म्हणजे शेरकरांना उमेदवारी दिलेलं शिवसैनिकांना नाही आवडलं.
नाही, सैनिकांना आवडलं नाही आवडलं असं नाही, कारण आम्ही आता काम केले, पण विषय काय होता, तुम्ही शिवसैनिकांना विश्वासात घ्यायला पाहिजे होतं.
विश्वासात घ्यायचं म्हणजे नेमकं काय करायचं होतं?
नेमकं म्हणजे आता तुम्हाला उमेदवारी जाहीर करायची, हे तालुक्यात आता माऊली शेटनी सुद्धा फॉर्म भरला होता, मग तुम्ही संघटनेची महाविकास आघाडी तुम्ही बोलता ना, तुम्ही समन्वयक कोण होते, महाविकास आघाडीचे जे नेते होते त्यांनी सर्वांनी एकत्र बसून बुवा आपल्या उमेदवारी ही सत्यशील दादा यांना द्यायची असं स्पष्ट.
शेरकरांची उमेदवारी मुंबईला जाहीर झाली ना,
मुंबईला जाहीर झाली, पण इथं कार्यकर्त्यांना कुणालाही विश्वासात नाही घेतलं ना साहेब. मुंबईला जरी झाली असली तर स्थानिक लेवलला विचारणा होतीच ना, तशी कशी जाहीर होईल?
विश्वासात पवार साहेबांनी आणि उद्धव साहेबांनी घ्यायला पाहिजे होतं.
मी उद्धव साहेब आणि पवार साहेबांवर माझा रोष नाही, सत्यशील दादांच्या उमेदवारीवर सुद्धा आमचा रोष नाही. आम्ही त्यांचं काम केले, त्यांना मतदान केले आणि दोन नंबरचं या तालुक्याने त्यांना मतदान केले साडेसहासष्ट ते सदुसष्ट हजार.
विश्वासात कोणी घ्यायला पाहिजे होतं?
या ठिकाणी आता विश्वासात घ्यायचं म्हणजे या शिरूर लोकसभेचे खासदार कोल्हे साहेब यांनी सगळ्या महाविकास आघाडीची या ठिकाणी मिटिंग लावायला पाहिजे होती जुन्नर तालुक्याची. त्यामध्ये माऊली शेठ खंडागळे असतील किंवा तुषार थोरात असतील, मोहितजी ढमाले असतील आणि आपले सत्यशील दादा होते, त्यांना सगळ्यांना एकत्र घेऊन तुम्ही जर डिक्लेअर केलं असतं तर एक ताकदीने सगळे या ठिकाणी काम झालं असतं. मग या ठिकाणी नाराजीचा फटका आपलं शीट पडलं ना आमचं.
तर मागच्या वेळेला तुम्ही असं म्हणाले की कोल्हे साहेबांनी पैसे घेऊन ही उमेदवारी दिली, नंतर तुम्ही सॉरी पण म्हणाले, मग आता पुन्हा मग आता पुन्हा कोल्हेंबद्दल तुमची नाराजी.
नाही त्यावेळेस हो मी माझा शब्द मागे घेतले त्यावेळेस. आता तुम्ही मला विचारताय आपलं शीट का पडलं, तर ते मी सांगतोय तुम्हाला. आपली जी सुरुवात झाली ती सुरुवात चुकीची झाली आणि काय आलं, ticket A B form late भेटल्यामुळे सत्यशील दादांना वेळ कमी भेटला, कुणाची नाराजी असेल कुणा किंवा कुणाचं काय असेल याच्याबद्दल दादांना पण वेळ थोडा कमी भेटला आणि बरीचशी कारणं झाली. आणि अपक्ष उमेदवार जे सत्यशील आपले शरददादा सोनवणे होते त्यांनी जे नियोजन होतं त्यांचं ते एकदम परफेक्ट नियोजन होतं. जनता भावनिक झाली आणि दादांचं काम पण आहे, जनतेने त्यांना न्याय दिला.
तुमचं गाव कुठलं?
मी बांगरवाडी,
तुमच्या गावचे सरपंच कोण आहेत?
सरपंच माझी आई आहे विमल बाळशीराम बांगर.
काय नाव त्यांचं? मग तुमच्या गावामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यशील शेरकर यांना किती मतदान झालं?
आम्ही आमच्या गावामध्ये दोन नंबरला राहिलो, एक नंबरला शरद सोनवणेला मतदान झालं.
मग तिथे पण तुम्ही कमी कशामुळे पडले?
आम्ही कमी म्हणजे असं आता कसं असतं साहेब, आमचं बांगरवाडी हे जे गाव आहे हे शिवसेनेला पहिल्यापासून राजाभाऊ गुंजाळांपासून शिवसेनेच्या मागे आमचं बांगरवाडी गाव. आणि हे जे रिक्षाला जे मतदान झाले हे आमच्या शिवसैनिकांचंच मतदान आहे. काय आलं आता शरद दादा शिवसेनेमध्ये होते आणि या ठिकाणी आम्हाला मशाल न भेटल्यामुळं पूर्ण जिल्हा परिषद गटातच सैनिकांचं थोडा कमी मतदान झालं, त्यामुळं आमच्या आमच्या गावात पण झालं, मी मान्य करतो ते. दोन नंबरला आम्ही तुतारीला ठेवू शकलो, अशा पद्धतीने झालं सगळं.
आता भविष्य काळामध्ये तुमच्या महाविकास आघाडीमध्ये समन्वय राहील का? तुम्ही मगाशी भाषण अर्धवट सोडून निघून आले.
आता साहेब तुम्ही एकदम महत्त्वाचा प्रश्न विचारलेला आहे. मी या माध्यमातून तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की मी एक प्रामाणिक उद्धव साहेबांचा कार्यकर्ता पहिल्यापासून, पण ह्या महाविकास आघाडी जेव्हापासून झाली तेव्हापासून आमच्या पक्षाला उतरता कळा लागली. माझी तुमच्या माध्यमातून उद्धव साहेबांना विनंती आहे, मी एवढा मोठा नाही पण माझी अशी विनंती आहे का ह्या महाविकास आघाडीतून तुम्ही बाहेर पडावं आणि स्वबळावर आपण आपली ताकद दाखवावी. ह्या महाराष्ट्रातली जनता तुमच्या मागे आज पण उभी आहे, तुम्ही हिंदुत्वाचा मुद्दा घ्या आणि यांना सोडून तुम्ही बाहेर पडा, एवढीच विनंती माझ्यासारख्या कार्यकर्त्याची.
आता राज्यामध्ये उद्धव साहेब निर्णय घ्यायचा तेव्हा घेतील, तालुक्यापुरता तुमचा निर्णय काय असेल?
बरोबर. तालुक्यात आज जो उद्धव साहेबांचा पक्षाचा आदेश येईल ते काम आम्ही करणार, इथून मागे गेलं इथून पुढे पण करणार.
नाही, पण आता आजचं जे तुमचं जे चित्र आपण पाहिलं,
अहो हा स्थानिक लेवलचा होता, याचा काही विषय नाही.
मग तुम्ही आता महाविकास आघाडीसोबत का बाहेर पडले?
नाही, मी बाहेर नाही पडलेलो. आम्ही उद्धव साहेब शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा मी उपतालुका प्रमुख आहे या भागातला, आणि उद्धव साहेब जो आदेश देतील ते काम इथून पुढे होईल. पण माझी प्रांजळ इच्छा आहे बुवा, आपल्याला जर भविष्यात फिनिक्स पक्षाप्रमाणे जर भरारी घ्यायची असेल तर शरद पवार साहेब आणि काँग्रेसची साथ सोडून द्या, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर एकटे चला आपण आपण नक्कीच विजय मिळू भविष्यामध्ये.
मग तुम्ही मगाशी भावना व्यक्त केल्यास, तुम्ही शिवसेनेचे पदाधिकारी आहे, पक्ष नेतृत्वाचा आदेश शिवसेनेमध्ये पाळला जातो. सभा सुरू असताना अर्धवट भाषण सोडून तुम्ही थांबले नाही तर सभागृह सोडून बाहेर पडले, काय त्यामागचं कारण?
मी माझं भाषण करीत असताना मला वरिष्ठांनी सांगितलं बुवा
माऊली खंडागळे
काही बा बाकीचं जास्त बोलू नका, तर ठीक आहे म्हटलं. मला ज्या भावना माझ्या व्यक्त करायच्या होत्या ह्याच करायच्या होत्या का आपल्या,
त्यांचा वडीलकीचा त्यांचा वडीलकीचा सल्ला होता की बाबा नको.
हो ठीक आहे, ते ज्येष्ठ आहेत आमचे, त्यांचा शब्द आम्ही कधी डावलीत नाही, ते तालुका प्रमुख आहेत. ते बोलल्यानंतर बुवा आम्ही मला जे काय अजून बोलायचं होतं ते मी बोललो नाही आणि माझं थोडंसं हे हे झाल्यामुळे मी तिथून निघून आलो.
आता पुढची भूमिका महाविकास आघाडी सोबत.
हो, महाविकास आघाडी सोबत उद्धव साहेब जे सांगतील ते, पण आमची प्रामाणिक इच्छा, ही माझीच इच्छा नाही, ही महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिकांची इच्छा आहे का साहेबांनी अजून बाहेर पडावं, स्वबळावर लढावं.
जे महाविकास आघाडीतून बाहेर पडावं आणि शिवसेनेने स्वतंत्र लढावं,
हो, स्वतंत्र लढावं. शंभर टक्के पुढच्या वेळेस आपला मुख्यमंत्री होईल.
यश हमखास.
दोन हो दोन हजार एकोणतीसला आम्ही कामाला लागू परत सगळे.
बस.
धन्यवाद.